मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान मेडिकलवर. तर आज आपण मल्टीस्टार एच चे काय काय फायदे आहे, याचा डोस आणि हे कधी द्यावे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया. मल्टीस्टार एच हे एक मल्टीव्हिटॅमिन टॉनिक आहे. हे गाय, बैल, म्हशी आणि शेळ्या यांच्यासाठी अतिशय उपयुक्त टॉनिक आहे. लिक्विड स्वरूपात मिळते आणि शरीराची प्रतिकार शक्ती वाढवते. तर मित्रांनो, याचे काय काय फायदे आहेत ते आपण बघूया. दूध उत्पादन वाढवतो, रोग प्रतिकार शक्ती वाढवतो, पचनक्रिया सुधारतो, आजारानंतर लवकर बरा बरा होण्यास मदत करतो, शरीर चमकदार बनवतो. तर मित्रांनो, याचा डोस बघूया. तर गाय किंवा म्हैस असेल तर पंचवीस ते तीस एम एल रोज देणे व शेळी असेल तर दहा ते पंधरा एम एल रोज देणे. हे तुम्ही पाणी किंवा खाद्यात मिसळून सुद्धा देऊ शकता आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे देऊ नका. हे कधी व कोणत्या कंडिशनमध्ये यूज करता येईल? तर हे गाई गर्भधारणेनंतर किंवा आधी पण यूज करू शकतो व गाईला विकनेस येतो, कारण गाईच्या आजारानंतर विकनेस येत असतो, तर तेव्हा सुद्धा आपण याला यूज करू शकतो. आणि गाईचे दूध कमी झाले असेल तर तिथे सुद्धा याचा वापर होतो. मल्टीस्टार एच हे तुमच्या पशुच्या आरोग्यासाठी एक उत्तम टॉनिक आहे, तर याला नक्की वापरा व डॉक्टरांचा सल्ला घ्या. मल्टीस्टार एच लिक्विड हे तुम्हाला तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअरवर भेटून जाईल. तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला याचा रिझल्ट कसा कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. अशाच पशुपालनाच्या माहिती संदर्भात व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा.